जेवणात पाल आढळल्याच्या प्रकरणामध्ये अखेर गुन्हा दाखल झाला आहे. मेस पुरवठा करणारा कंत्राटदार योगीराज गौरशेट्टेवर हा गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. छत्रपती संभाजीनगरच्या समाज कल्याण विभागाच्या विद्यार्थी वसतिगृहात जेवणात पाल आढळलेली होती. अधिकचे तपशील देत आहेत प्रतिनिधी सुमित पवार. सुमित.
नक्कीच विक्रांत, छत्रपती संभाजीनगरातून ही मोठी माहिती समोर येत आहे. संभाजीनगरच्या समाज कल्याण वसतिगृहातील जेवणात पार आढळल्याच्या प्रकरणात अखेर 4 दिवसांनी कारवाई करण्यात आली आहे. मेस पुरवठा करणाऱ्या DM एंटरप्राइजेसचे कंत्राटदार योगीराज गैरशेटे यांच्यावर बेगमपुरा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे आणि आयुक्त दीपा मुंडे यांच्या आदेशानंतर सहाय्यक आयुक्त रवींद्र शिंदे यांनी हे चौकशी पत्र पाठवलं आहे. त्यानंतर ही गुन्हा नोंदवण्याची प्रक्रिया सुरू झाली आहे. प्रभारी गृह प्रमुख अतिश ससाने यांच्या तक्रारीनंतर BNS कायद्याअंतर्गत 275, 125 आणि 238 या कलमांतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे. आणि या प्रकरणात आता जे जेवणात पाड आढळली होती त्या प्रकरणी आता पुरवठा अधिकाऱ्यांची किंवा याची कसून चौकशी करण्याचे आदेश दिलेले आहेत.
बरं, धन्यवाद सुमित या सगळ्या सविस्तर माहितीसाठी.